पहिल्या दिवसापासूनच आमचं स्पष्ट भूमिका ठरली आहे की मालवण नगर परिषदेची निवडणूक आम्ही लढवतो आहे उद्या आमच्या विचाराचा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा नगराध्यक्ष निवडून दिल्यानंतर या मालवण शहराचा विकास आम्ही कसं करणार आहोत कुठल्या कुठल्या विषयावर आम्ही लक्ष केंद्री केंद्रित करणार आहोत अठरा प्रकारच्या नागरिक सुविधा जे सामान्य मालवणकरांचा अधिकार आहे तो आमच्या प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कसं उपलब्ध करून देणार आहोत हाच विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही मतदारांना भेटत आहोत मतदारांना संवाद साधत आहोत आणि अतिशय उत्तम प्रतिसाद आमच्या नगराध्यक्षा नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमच्या सर्वच गेंगें उमेदवारांना मालवणकरांकडून भेटत आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्याच्यामुळे माझ्या मनात काही प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि म्हणून मी ही पत्रकार परिषद आहे माझी आमदार वैभव नाईक चिन्हा मला या निमित्ताने मुद्दाम काही प्रश्न विचारायचे किंवा मालवण मध्ये मालवण शहरामध्ये जे पारंपरिक ठाकरे सेनेचे मतदार आहेत हे वर्षान वर्ष पारंपरिक पद्धतीने ठाकरेंना मतदान करतात ज्याला तुम्ही भारतीय जनता पक्ष किंवा राणी विरोधी मतदार ह्याचही आता तुम्ही त्यांचं विश्लेषण करू शकतात त्या मतदारांना माझी आमदार वैभव नाही का फसवताय हा प्रश्न ह्या निमित्ताने जरा मला विचारायचा आहे तिथे हाकेच्या अंतरावर असलेले आमचे प्रश्न कणकुलीत असतात तिथे शहर विकास आघाडीच्या जा नावाने ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेनेच ती युती आहे ज्याला आपण शिंदे सेना म्हण पण मालवण मध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात लढताय एक दुसऱ्याच्या विरोधात मतदान मागताय मग ह्या पद्धतीची मॅच फिक्सिंग कशाला याचं उत्तर माजी आमदार वैभव नाईकांनी दिलं पाहिजे गप्प कशाला आहे तुम्हाला अगर कणकोली मध्ये तुमच्या ठाकरेंच्या जिल्हा प्रमुखाला निवडण्यासाठी निवडून आणण्यासाठी शहर विकास आघाडी स्थापन करायला ला लागते आणि त्याच्यात तुम्हाला सर्व पक्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एकत्र करता तिथे तुम्ही शिंदे बरोबर पण एकत्र येतात मग मालवण शहरामध्ये मतदारांनी ह्याबद्दल काय विचार करावा जो पारंपरिक ठाकरे सेनेचा मतदार आहे त्यांची ही फसवणूक नाही का ते तिथे तुम्हाला शिंदे सेना चालते पण मालवण मध्ये चालत नाही मालवण आणि मध्ये अंतर घेऊ आहे तिथे तुम्ही खांद्याला खांदा लावून प्रचार करता येऊ पण ह्या मालवण मध्ये येऊन तुम्हाला वेगवेगळी मतं मा, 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 मागायला लागतात याच उत्तर मौली बाबा झालेले माजी आमदार वैभव रायकरी दिलं पाहिजे म्हणजे तुम्ही तुमच्या पारंपरिक असलेले जे निष्ठेनी तुम्हाला वर्षानुवर्ष ठाकरे जनेला लोकसभेमध्ये मतदान केलं विधानसभेला मतदान केलं त्या मतदारांना तुम्ही नेमकं का फसवता याचं उत्तर माजी आमदार वैभव नायकांनी द्यायला ना द्यायलाच लागेल असं माझं म्हणणं आहे भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हाला अभिमान आहे की आम्ही आमच्या मतदारांना कधीच फसवत नाही विकास आणि राष्ट्रत्व याच्यावर आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही चारही आमचे जिथे जिथे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत तिथे आम्ही भारतीय जनता पक्षाच्याच नावाने कमळ ह्या चिन्हाच्याच नावाने आमचे चारही नगराध्यक्षाचे उमेदवार आणि सगळे नगरसेवकचे उमेदवार लढतायत मत मतं मागतायत आशीर्वाद मागतायत सेवा करण्याची संधी मागताय विकास करण्याची संधी मागताय पण अशा पद्धतीची मॅच फिक्सिंग कधी करत नाही म्हणजे तिथे फक्त भाजपचा विरोध म्हणून सगळे एकत्र यायचं पण मालवण मध्ये शिंदे सेना आणि ठाकरे विरोधात विरोधात का एक दुसऱ्याला मतदान मागायचं याबद्दल अशा पद्धतीच्या फसवणुकी बद्दल अशा पद्धतीच्या मॅसिटी बद्दल आम, माजी आमदार वैभव नायकांनी आपली भूमिका स्पष्ट करावी कारण की अशा पद्धतीच्या मतदार अशा पद्धतीच्या हक्काच्या पारंपरिक मतदारांना फसवण्याची भूमिका अगर तुम्ही घेत असाल मौनी बाबा म्हणून गप्प वसत असाल तर मला विश्वास आहे येणाऱ्या दोन तारखेला मालवण शहरातले जे शून्य मतदार आहेत ते निश्चितपणे तरी विचार करतील एवढंच या निमित्ताने मला सांगेल युतीबाबत द्विपक्षीय सत्रांनी असं म्हटलं पत्रकार परिषद घेतल्यानंतर की युती करायला शिंदेसेना तयार होती परंतु तुमचं भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही आम्ही तडजोडीला तयार होतो बाबा आम्ही त्याही दिवशी तुम्हाला बोललो आज परत बोलतो बाय तर करून आम्ही कार्यकर्त्याला तुम्हाला देतो कारण का युती संदर्भाचे प्रस्ताव किंवा निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होतात अध्यक्ष मुख्यमंत्री साहेब त्यांचे प्रमुख नेते असे मिळून ते निर्णय घेतात का जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांचे इंटरव्ह्यू घेतले उमेदवारांचे मग काही बैठका पण झाल्या कार्यकर्त्यांच्या पातळीवर मग मानवडमध्ये बैठक झाली सावंतवाडीमध्ये झाली वेंगुर्ल्यामध्ये झाली कणकवलीमध्ये झाली आणि जे काय त्यांचं म्हणणं होतं युती बाबतीत तसं ना तसं आमच्या जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही प्रदेश कार्यालय वगैरे पाठवलं आता त्याबद्दल काय निर्णय घ्यायचा आहे तर प्रदेश कार्यालयाने आम्हाला जसं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही काम करू शकतो म्हणून या जिल्ह्यामध्ये येऊन अशा पद्धतीचे वक्तव्य करण्यापेक्षा आपण वरिष्ठ पातळीवर योग्य वेळी बोलला असतात चर्चा झाली असती तर तो निर्णय आम्ही लोकांना करला असतात दुसऱ्या मजल्यावर चार जागा ठीक कोणते तुम्ही चार राहत अजून कोण कोणाच्या सभा होतील काय सांगाल आता टप्प्या टप्प्याने सुरुवात करेल अजूनपर्यंत त्याच्या बाबतीत निर्णय प्रदेश करायला होत कसे काम लोकांना नेते कुठले काय कधी येणार आहेत जिल्ह्यामध्ये वरिष्ठ नेत्या बातमीवर जसंच आमच्या जिल्हाध्यक्षांना कळवण केली तसं तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ तर तुम्हाला बोलल्याशिवाय सभा होणार पण नाही आम्हाला काय काय तरी प्रयत्न <laughs> झाले जिल्ह्यात यू बी टी फक्त कणकवलीमध्ये तुम्ही विरुद्ध सगळे असे लढत होते आणि तीन ठिकाणी माहितीतले दोन्ही पक्ष लढतायत मतविभाजनाचा फटका बसतील असं वाटत नाही इतर कोणी कसं लढावं हे शेवटी त्या त्या अवलंबून आणि मतदार आहेत मतदार आमच्या सिंधुदुर्ग आहे त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने कुठल्या पक्षाला प्राधान्य द्यावं कुठल्या पक्षाच्या नगराध्यक्षाचे उमेदवार कसे आहेत कुठल्या पक्षाचे प्रधानमंत्री आहेत कुठल्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे बंदर मंत्री आहेत कुठल्या पक्षाचे खासदार सन्मान्य राणेसाहेब आहेत आज शिवाक होत मॅडम आमच्या ज्या नगरपेक्षेचे उमेदवार आहेत त्यांचं सामाजिक काम लोकांची लोकांचे असलेला संपर्क असलेली त्यांची दूरदृष्टी दूर दूर आज प्रत्येकाकडे गेल्यानंतर माझ्या घरातली मुलगी किंवा मुलगी असल्याप्रमाणे त्यांच्याबरोबर जे नागं जे आपल्याकडे त्यांचे हे बघितल्यानंतर मतदार दोन तारखेला निर्णय घेणार आहेत तुम्ही आमच्या सिंधुदुर्गच्या मतदारांना असं कमी लेखू नका केसांग फार शिक्षण आहेत

ठेवला असेल थे, काय ठेवलं असेल थे, त्यांना जास्त माहिती आहे म्हणून त्यांनी पुढे माहिती कधीतरी तरी तरी आम्हाला द्यावी निधी जनतेचा पडून राहू नये हा निधी हा जनतेचा असतो जनतेचा अधिकार त्या निधीवर असतो पायी पायी खर्च करणं हे त्या प्रशासनाचा प्रशासनाची जबाबदारी असते म्हणून अशा पद्धतीची कुठली माहिती असेल तर त्यांनी राजकारणाला बाजूला ठेवून जिल्हा प्रशासन म्हणून जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून अगर माझ्याकडे दिला तर मी तुम्हाला विश्वास देतो पायी पायी खर्च करण्याची जबाबदारी आमची असेल म्हणून तर आम्ही बोलतोय की भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष आणि आमचे सगळे नगरसेवक निवडून द्या कारण का अशा पद्धतीची कुठली चूक अशा पद्धतीची कुठलीही निधी आकर्षित राहतात नये यासाठीच आम्हाला शिकवायचाही ना त्या कुस्तीवर बसवायच्या ह्यासाठीच आमचे वीस वीस नगरसेवक तिथे बसवायचे जेणेकरून अशा पद्धतीचे कोणी तक्रार भविष्यामध्ये करता कामा नाही तरी सुद्धा तो विकास आराखडा मंजूर जाईल त्यानंतर रस्ता करण्याचा प्रश्न आहे पार्किंगचा प्रश्न आहे मोकाट बुरे कुत्रे यांचा प्रश्न आहे असे विविध प्रश्न आहेत आपण काय सांगू शकत या प्रश्न सोडवण्यासाठी योग्य मालवण शहर हे विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय राणे साहेबांनी एक पर्यटनाचा बॉर्डर म्हणून तयार केलं जेव्हा आम्ही देवगड शहराचा देवगड तालुक्याचा विकासाचा विचार करतो देवगड शहराच्या विकासाचा मॉडेल आम्ही तयार करतो तेव्हा त्याचा आधार आम्ही मालवण शहरातून घेतो सन्मान्य राणे साहेबांनी या पद्धतीने इथे विविध पर्यटनाचे प्रकल्प आणले पर्यटनाच्या माध्यमातून मालवणाला मालवण शहराला पर्यटनाच्या नकाशावर अतिशय वर्तपर्यंत पोहोचवलं त्याचा दुसरा टप्पा म्हणून आम्हाला इथे काम करायचं आणि इथे रस्त्याचा असो पाण्याचा प्रश्न असो बुहारी गटात असो इथे ड्रेनेजचा प्रश्न असो विविध पर्यटनाचे प्रकल्प असो हे सगळे प्रश्न प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेची जोड देऊन सत्तेची ताकद आम्ही अगर आम्ही त्याच्या मागे उभी केली तर आम्हाला विश्वास आहे तुम्हाला पुढची पाच वर्षानंतर जेव्हा असंच आम्ही निवडणुकीसाठी आम्ही उभे राहू तेव्हा तुम्हाला हे कुठलेच प्रश्न असा विचारा वाटणार नाही आता मला ठाम विश्वास आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की आपण नंदर विकास मंत्री आहात मत्स्य विकास मंत्री आहात आणि किनारपट्टी जी आहे समुद्र जो आहे विरोधकांकडून आरोप केला जातो की प्रशासन नेट मच्छी परप्रांती यांची बंद झालेली नाही काय सांगू तुम्ही गेल्या अकरा महिन्यामध्ये झालेल्या कारवायांची जर माहिती घ्या ज्येष्ठ पत्रकार विरोधकांकडून विरोधकांचं काम तेच आहे विरोधकांनी अगर आरोप नाही केलं त्याला तुम्ही विरोधक म्हणणार का तुम्ही बोला का ना ते तुम्हाला मॅनेज झालेले आहे विरोधकांना त्यांचं काम करायलाच लागतं पण तुम्ही एक ज्येष्ठ पत्रकार आहात आमच्या मत्स्य खात्याच्या कार्यालयामध्ये जावा दा आणि किती किती कार, आपण कारवाया गेल्या अकरा महिन्यामध्ये तुम्ही मत्स्य व्यवसाय मंत्री झाल्यानंतर ह्याची माहिती घ्या हल्लीत मलफेची हे बोट आपण पकडली त्याच्या त्याच्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्याचा फायदा झालेला आहे आपण कुठलाही पद्धतीने अवैध मच्छीमारी ज्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना त्रास होईल अशी कुठली भूमिका आम्ही घ्यायला देत नाही म्हणून अकरा महिने झाला आपण ड्रोनची सुरक्षा वाढवली आपण गस्ती नौका आणतोय त्या पण स्टीलच्या ते आता आपण आचारसंहिता झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हातातून मी उद्घाटन करणार आहे आणि किनारपट्टीवर आपल्या त्या गस्ती नौका स्टीलच्या तुम्हाला दिसतील आता असलेल्या लाकडी बोटीतून लहान मुलाला पण पकडू शकणार नाही एवढ्या त्या मनसुलीत आलेल्या आहेत आपण आधुनिक आणि स्टीलच्या गस्ती नौका आता मागवलेला आहे आणि त्या सेवा तोरमापन करा मग तुम्हाला कळेल की किती फरक झालेला आहे किती आम्ही टाईट आणि शिस्तबद्ध काम इथे करतोय आज आपल्या किनारपट्टीवर आलेल्या कुठल्याही व्यक्तीला जो चुकीच्या पद्धतीने आपल्याकडे आला तर त्याला माहिती आहे की परत जाण्याचे दरवाजे तसे बंद असतात आम्ही तडजोड कुठल्याही अधिकाऱ्याला घेऊ करायला देत नाही अहो ह्याच मच्छीमारांना साठी आंदोलन करणारा हाच निर्देश होता माझ्यावर केस होत बांगड्यापैकी हा नाही होता मी केसेस घेतले आहेत आमच्या मच्छीमारांसाठी असं की आमच्या आधी त्या मध्ये असलेले लोक माझ्या आजूबाजूला बसलेले आहेत समोर आहोत सर आम्ही आहोत सर आम्ही पण खत्र किती आवाज येत मला तुम्ही सांगू नका की आम्ही त्याच्यात कारवाई करणार जेव्हा मंत्री नव्हतो तेव्हाची भूमिका घेतली आता माझ्या वरिष्ठांच्या कृपेमुळे आणि स्वतः बा, मत्स्य व्यवसाय खात्याचा मंत्री झाल्यामुळे मी काय कोणाला आमच्या मच्छीमारांना त्रास द्यायला देणार नाही ने। मध्य महायुती सरकारने चांगल्या प्रकारचा निर्णय घेतला होता शेरे जमली बाबत समुद्रात समुद्रबाच्या शेरे जमिनीबाबत त्याविषयी पुढे काय झालं आपण काय त्या बाबतीमध्ये माहिती मी तुम्हाला पूर्ण माहिती घेऊन त्याच्याबद्दल वेगळी पत्रकार परिषद मला घ्यायला लागेल सगळं इन डिटेल तुम्हाला सगळ्यांची समजावं लागेल पण अतिशय सकारात्मक पद्धतीने आमचं महायुती सरकार त्यावर विचार करत त्याच शेरे जमिनीवर मच्छीमारांच्या झोपड्या आहेत घर आहेत त्या सगळ्यांना नियमित करण्याची भूमिका हे आमच्या महायुती केंद्र सरकारची आहे आम्ही स्पष्ट सांगितलेलं कोणालाही बेघर ते कोणालाही त्यांच्या घरातून न काढता ते घराच्या अधिकाराच्या त्यांच्यावर सतत टांगती तलवार असते कधी ते <स्थिणीगा> ना कधी नोटीस येते आणि मग त्यांना घर खाली ते सतत भीतीच्या वातावरणामध्ये आमचे विचार आहेत ते सगळे मच्छीमार असतात म्हणून त्यांना भविष्यामध्ये त्यांना तिथे हक्काची घरं नियमित पद्धतीने कसे देऊ शकतो त्या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे स्थानिक आमदार आहेत तर त्यांनी असा एक आरोप केला आहे की जी महायुती आहे ती रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये कुठे कुठे नाव घेतलेलं नाही